मी अनिता बर्गे भोसले आहे माझ्या कवितेचे शीर्षक आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज माता जिजाऊंच्या पोटी माता जिजाऊंच्या पोटी वीर शिवाजी जन्मले पराक्रम संस्कार तयारने गुनुजनात करून घेतले वीर छत्रपती शिवराय जानता राजा आपुला

जाती धर्माच्या भिंती तोडून जाती धर्माच्या भिंती तोडून स्वराज्य माणूस किती स्थापि स्वराज्य माणूस किती स्थापले इतिहासाच्या शूरवीर शूरवीरचमकले इतिहासाच्या पानावर तेज सूर्याप्रमाणे शूरवीर चमकले जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजे जय महाराष्ट्र